DPA News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिकच्या गंगापूर धरणातून सुरू असलेल्या पाण्याच्या विसर्गामुळे गोदावरी नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. यामुळे नाशिकमधील पवित्र रामकुंड परिसरात पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. परिसरातील अनेक प्राचीन मंदिरे पाण्याखाली गेली असून गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे आज सलग 17व्या दिवशीही गोदावरीला पूर आला आहे. नदीच्या काठावर असलेला रामकुंड संपूर्णपणे पाण्याने वेढला गेला असून भाविक आणि नागरिकांची सुरक्षितता धोक्यात येऊ नये यासाठी प्रशासन सतर्क आहे. गंगापूर धरणातून पाणीसाठा वाढत असल्याने प्रशासनाने टप्प्याटप्प्याने विसर्ग वाढवण्याचा इशारा देखील दिला आहे. परिणामी गोदाकाठच्या नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन देखील करण्यात आले आहे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.